बनवत आहे मस्त असं जेवण. मम्मी झाले का नाही तुझे अनारसे? किती करते? तर असे मम्मीने अनारसे बनवून तयार झालेले आहेत. ते मम्मीने फक्त बनवले आहेत, आईने पीठ दिलं होतं. चांगले लागत आहे, मस्त झालं.
हा नाही पेटलेलं.
teddy आले, teddy आले. ती मो हे हो,
हा मोठा कितीला teddy देणार तो?
पाचशे रुपये.
हे बघा पापलेट, मग दाखव. हा बघा papletfry, papletfry मोनालीने बघा papletfry केलेले आहे. हे कांदा आणि लिंबू आहे आणि मस्त अशी biryani. Hello friends, good morning, शुभ सकाळ, जय सद्गुरू. तर आता आमच्यासाठी तर सकाळ नाही आहे, पण तुमच्यासाठी सकाळ आहे. तुम्ही आता व्लॉग सकाळी बघता त्याच्यामुळे. नाही तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे जवळपास किती वाजले का मम्मी? सव्वा सात, साडेसात वाजलेले आहेत संध्याकाळचे. आणि आज आहे शुक्रवार, तर आज मला सुट्टी होती, पण दिवसभरामध्ये काय व्लॉग शूट नाही केला, असं पूर्ण घरीच होतो, त्याच्यामुळे काय व्लॉग शूट करायचा विचार नाही केला. पण आता विचार केला की त्याला संध्याकाळ आहे, तर आता खूप दिवसापासून आपला familyvlog काय पडलेला नाही आहे चॅनलवरती, तर एक व्लॉग शूट करावा. त्याच्यामुळे आता व्लॉग शूट करायला संद सुरुवात केलेली आहे. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत जवळपास साडेसात. <clears throat> आणि आता टेरेसवरती वगैरे जाऊन आला, तर असं फिरून आला, कारण की बरं नव्हतं मला, थोडंसं बरं नव्हतं, त्याच्यामुळे जरा बाहेर जाऊन आला. आणि टेरेसवरतीच गेला होता, बाहेर म्हणून गेला नाही, आज सुट्टी होती तरी पण. आणि आता मम्मी आहे, मी आहे आणि मोनाली आहे. तर मोनालीचा आज मस्त असा प्लॅन झालेला आहे फ्रायडेचा बिर्याणी बनवायचा. तर तुम्हाला दाखवतोच मी ते, ती कशा प्रकारे बिर्याणी बनवत आहेत ते. आणि मम्मी आहे इकडेच, आता लसूण सोलत होती, ती मध्ये गेलेली आहे. आणि मला तर खूप भूक लागलेली आहे, पण तिची बिर्याणी कधी होईल माहीत नाही, तर तोपर्यंत बघतो काय खायला आहे का, तर खाऊन घेतो मी. आणि थांबा, तुम्हाला मोनाली दाखवतो मी. तिने बनवायला लावलेली आहे मस्त अशी बिर्याणीचं प्रिपरेशन चालू आहे तिचं. हे बघा, आता मॅरिनेट करत आहे ती. कधी मॅरिनेट होईल आणि कधी बिर्याणी होईल मोनाली आपली. हे हे बघा नारळाचं झाड आमचं पाठीमागे मस्त आलं आहे ना. तर हे पूजेचं नारळ आहे, तो मस्त असा रुजलेला आहे आता. आता सोनालीने बत्ती वगैरे केली, आता सोनालीने बत्ती वगैरे केली. आणि पप्पा नाही आहेत, पप्पा बाहेर गेलेले आहेत. तर पप्पा कुठे गेलेले आहेत हे तुम्हाला आल्यावरती मी सांगेलच, म्हणजे दाखवेलच. तर चला आता तुम्हाला पहिले दाखवतो मोनाली काय करत आहे ते. तर हे बघा, तर हे बघा मोनालीने सर्व तयारी केलेली आहे. हे अर्धा किलो चिकन आहे, तर अर्धा किलो चिकनची बिर्याणी करणार आहे मोनाली. तिने असं कापलेलं नाही जास्त, मोठे मोठे तुकडे तसेच ठेवलेले आहेत. आणि आता तर तुझ्या तुझ्या अंदाजे टाक ना.
किती?
तर ती आता मॅरिनेशन करण्यासाठी ठेवत आहे चिकन, आणि नंतर मग चिकन मॅरिनेशन करायला ठेवायचं. थोड्या वेळच करेल ना, आज मॅरिनेशन लेट झालं आहे तर थोड्या वेळेस मॅरिनेशन करेल आणि नंतर मग लगेच लगेच भाताला वगैरे सुरुवात करेल, कारण की बिर्याणीचा वगैरे भात बनवेल. अगोदर पण रेसिपी आपण दाखवलेली आहे चॅनलवरती, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण रेसिपी दाखवणार नाही. आणि हा व्लॉग छोटासाच असेल थोडासाच.
पेस्ट आहे ना ऑलरेडी, ती नको, ती मोनालीला आवडत नाही.
नको ती.
डीमार्टची जी आणलेली ऑलरेडी जी आलं लसूणची पेस्ट ती आणलेली ती मोनालीला आवडत नाही, त्याच्यामुळे मी बनव तिला हेल्प करतो बनवायला. आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. चला मग. तर आता हे बघा मोनाली इकडे मॅरिनेशन करत आहे, करायला ठेवत आहे. आणि इकडे आता आलेली आहे मम्मी. तर मम्मी काय करते थांबा तुम्हाला दाखवतो मी, कॅमेरा ऑन करतो. सरक मम्मी, सरक गं थोडी, ठेव फ्रीजमध्ये थोड्या वेळ.
फ्रीजमध्ये ठेवू का?
हे बघा हे आहे मम्मी, हे काय आहे गं?
अरे ते डब्यात एवढं झालं. अनारसाचं पीठ.
हे अनारसाचं पीठ आहे. मम्मी आता गावाला गेली होती ना, आई आली होती तिला सोडायला, तेव्हा आमची जी बास्त्याची आई आहे ना, म्हणजे पप्पांची आई, म्हणजे आमची आजी, तिने हे आम्हाला अनारसांचं पीठ पाठवून दिलेलं आहे मम्मीकडे. तर अनारसे मस्त लागतात, म्हणजे मला जास्त मला तर जास्त नाही आवडत, मम्मीला आवडतात ना गं?
हम्म.
मम्मीला आवडतात आणि पप्पांना पण आवडतात खूप. मोनाई तुला
जास्त नाही.
जास्त नाही आवडत. तर आता मम्मी मस्त असे आमचे ना अनारसे बनवणार आहे. तर हे पीठ आईने ठेवून दिलेलं आहे, ते आता मम्मी जरासं मळून घेते ना गं मम्मी. हे बघा कसं. तर हे ढाकणाला थोडंसं पीठ ढाकणाला थोडंसं पीठ लागलेलं होतं,
हे मॅचेस काय इकडे ठेवलं?
तर आता झाकणाला थोडंसं पीठ लागलेलं होतं आणि यातलं थोडंसं पीठ काढून मम्मीने घेतलेलं आहे. हे बघा ते मस्त असं मळून घेतलं आहे. आणि आता इथे अनारसे बनवणार आहे. इथे गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला लागलेलं आहे. तेल तापलं की त्याच्यावरती टाकणार आहे मस्त असे.
हे बघ. बघणार.
तर हे बघा
तिथं आहे ना खाली ते ह्याच्यात टाक.
मम्मी काय ग अनारसे बनवते ना, दाखव
भरलंय ते. अशी आई बनवती पानावर.
बोल ना मम्मी, कसे बनवायचे?
काय बोलू? अशीच.
पानावरती का बनवतात?
चिपकत नाही.
हे पान कसलं आहे का? पळसाचं ना?
असं
हे पळसाचं पान. ई ग कांदा कापून गेले मोनालीकडे डोळ्यात झोंबायला लागलं.
तरी थांब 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 थांब.
हे बघा पळसाच्या पाण्यात असं बनवून चाललंय. नरम असते पीठ, खसखस नाही लावली की लागेल.
तापलं का त्याला?
आणि ही बघा ही खसखस आहे, त्याला खसखस अशी लावायची आणि त्याला सोडायचं. गौरी गणपतीला गावाला बनवतात.
हम्म.
मस्त फुगलाय बघा आणि हे बघ मस्त फुगलाय.
हम्म. कुठे ह्याच्यातच ठेवू का? कशाला भांडी मागतो एवढी?
आणि मोनाली इकडे बनवायला लागलाय, बिर्याणीची तयारी करायला लागलाय. कांदा वगैरे कापत आहे, माझ्या डोळ्यात झोंबायला लागलं. काढला मम्मी, झाला पण लगेच. हे बघा मस्त.
तर बघा, तर आता हा बघा मम्मीने दुसरा अनारसा करायला टाकलेला आहे आणि एक झालेला आहे. खाऊन बघू आपण थोड्या वेळात कसं लागतं. जास्त नको म्हणू,
मला खायचंय.
फॅन लावला ना.
डोळ्यात झोंबायला लागले कांदा तुझा.
गॅस हे लाव.
मोनाली बसले इकडे बरोबर कांदा कापायला, तिकडे दुसरीकडे बसायचं होतं.
घराच्या बाहेर जाऊ तुका.
हॉलमध्ये जायचं ना, बेडरूममध्ये जायचं होतं ना. इथे मोनालीने सगळं चॉप तर इथे मोनालीने सगळं चॉप वगैरे करून ठेवलं आहे. <coughs> आता बिर्याणीची भाजी, मला खोकला लागला. <coughs> मम्मी तुझे झाले का नाही अनारसे? झाले बघा मम्मीचे फायनली अनारसे. आता प्लेटिंग करत आहे ना. तर हे बघा मस्त असे मम्मीने अनारसे बनवून तयार झालेले आहेत. ते गावाच्या आमच्या बास्त्याच्या आईने पीठ दिलं होतं, त्याच्या मम्मीने बनवलेले आहेत मस्त असे अनारसे. आता आपण खाऊन बघू कसे लागतात. आणि हे बघा अजून चालूच आहे काय गं मम्मी तुझे? अजून एक दोन बाकीचे आहेत मम्मीचे करायचे. मोनालीचे केस बघ कसे झाले.
हा काय दही आणि गेला ना, घेऊन पण आला. हा
आणि हे बघा आता मोनालीने बिर्याणी बनवायला मस्त अशी सुरुवात केलेली आहे.
Aniket गेलता.
तुमची मोनाली जेवण मस्त बनवते, नॉनव्हेज स्पेशली.
हळू ना जरासं.
आता पडलं असतं मी. व्हेज पण चांगलं बनवते असं काय नाही, पण थोडंफार चा कमी प्रमाणावर. नॉनव्हेज जास्त चांगलं बनवते. हे बघ.
मी आता असंच करते.
आता जरा मोनालीला बिर्याणी बनवून देऊ दे आणि आपण हे मस्त असे मम्मी बनवलेले अनारसे टेस्ट करून बघू कसे लागत आहे. ओके, गरम आहे का मोनाली? तरी बघा मस्त असे आमच्या मम्मीने बनवलेले अनारसे. हे वास्त्याच्या आईने पीठ दिलेले त्याचे.
मम्मीने फक्त बनवल्यात, आईने दिले ते.
मम्मीने फक्त बनवल्यात, आईने पीठ दिलं होतं.
हा बस हा नाही पेटलेला.
चांगले लागत आहे, मस्त झालं, मस्त लागतं. कसं बनवायचं ते गावाला गेल्यावरती आईला विचारून आम्ही तुम्हाला पीठ सांगू कसं बनवायचं ते. हे बघा मोनाली खाते का गं?
खाईल मी नंतर.
मम्मी तर मस्त असं होते. हे बघा तुमची मोनाली बनवते मस्त असं जेवण. मम्मी झाले का नाही तुझ्या अनारसे? किती करतेस अजून?
झाले.
चल आवर चल. पप्पा बाहेर गेले आमचे, अजून आले नाहीये.
फॅन लावतो. त्यांना बघूया जेवण बनवूया. त्यांच्या आडो थोडीशी अनारसे खाऊन घेतो, थोड्या वेळात बोलतो तुमच्याशी खाऊन.
A few minutes later.
तर आता हे बघा मोनालीची बिर्याणी तयार होत आहे. <clears throat> म्हणजे बिर्याणीची भाजी जी आहे ती तयार होत आहे. आणि ते बघा यांनी भात वगैरे म्हणजे राईस जे आहे तो भिजायला ठेवला आहे थोडासा. आणि हे बघा पप्पा गेले होते, कुठे गेलेले का मोनाली पप्पा?
काय माहित मुरब्याला.
मुरब्याला कुठेतरी गेले होते पप्पांच्या कंपनीतले काय त्यासोबत बोटीमध्ये. तर इकडनं पप्पांनी आणले मच्छी, पण थोडीशीच आणलेली आहे. हे बघा ही आहे मोठी कोलंबी, म्हणजे हातात हे हातात घे गं. ते ही बघा मस्त अशी मोठी कोलंबी आहे. ही आता मोनाली आता बिर्याणी याच्यामुळे कोलंबी तर नाही करणार, त्यामुळे मोनाली फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि इकडे आहे पापलेट, हे बघा पापलेट, मोनाली दाखव. हा बघा पापलेट. तर हा असा मस्त असा पापलेट आहे आणि ही आहे कोलंबी. तर पापलेट पण चारच आहेत ना गं?
पाच.
पाच आहेत, थोडे छोटे म्हणजे मीडियम साईजचेच आहेत पापलेट. आणि इकडे आहे मस्त अशी कोल, मला ही अशी मोठी मोठी कोलंबी खूप आवडते फ्राय केलेली मोनालीला.
वाफ लागत.
तर चला आता ही मोनाली फ्रीजमध्ये ठेवते. पापलेट नाही आता करणार ना का?
पप्पांपुरती एक कर.
पप्पांपुरती एक फ्राय करणार आहे मोनाली सांगते, आणि आमच्यासाठी तर बिर्याणी आहेच, तर तुम्हाला दाखवतोच पुढे मी. तर चला आता मोनालीला करून दे, दोन्ही पण कर ना मग.
दोघांपैकी छोटं कोणतं?
असं पण आपली नवरात्री आहे, नऊ दिवस आपण खाणारच नाही आहे.
तो संडे आहे ना.
नवरात्री संडेपासून नवरात्री आहे.
मंडे पासून.
कुठे नवरात्री शनि रविवारपासून आहे ना?
नाही.
ओके. <clears throat> तर आता आम्ही नवरात्री नऊ दिवस आम्ही खाणार नाही, त्याच्यामुळे आता ही मोनाली ठेवून देते रविवारसाठी. बघा मस्त मोठा मोठा पापलेट आहे हा. हे दोन खूप मोठे आहेत ना गं. आणि हा आता एक पप्पांसाठी ती फ्राय करणार आहे, तुम्हाला दाखवतोच मी झाल्यावरती. आणि मोनालीची बिर्याणी पण होते. तर चला तिला मी पण थोडंसं आता हेल्प करून लागतो. आणि आता आमच्याकडे एक पाहुणा पण आलेला आहे साई, तर तो काय घेऊन आला त्याचं विकायला ना सर्व सामान, ते तुम्हाला मी दाखवतो. चला मग आता हॉलमध्ये जातो आणि तेच दाखवतो.
जोक करा.
चिक चिक teddy आली तिली teddy आले teddy आले.
कितीला विकतो साई?
दोनशे रुपयाची, पाचशे
दोनशे रुपयाला सगळे?
मोठा विचार किती
रुपयाचे पाचशे, पाचशे रुपये
पाचशे रुपयाचे किती?
पाचशे रुपयाला एक लाख रुपये लाख.
लाख रुपयाला
ए शंभर शंभले पाहिजे, बाकीतले पाहिजे मग ते सगळे.
सगळे पाकिटातले पैसे. न पाकिटात दहाच रुपये असतील तर
त्याला का
दहा रुपये आणले तर जावा मग तिकडे जावा,
कुठं जावा?
तिकडे निघा तुम्ही बाहेर व्हा आमच्या घरात. आमची याची teddy आम्ही काय बी करील आमचे
भेटणार नाही.
मला देतो सगळे.
सगळं आमचं भेटणार नाही.
सगळे नाही भेटणार. एक कधी तरी एक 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 तेव्हा कधी एक एक दोन लाख ती मो हे
तो मोठा कितीला देणार साई तू? हा मोठा कितीला teddy देणार तो?
पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला.
आणि तो छोटा रेडवाला.
लेलवाला दोनशे रुपयाला.
आणि हा रेडवाला, हा रेडवाला
ही ही दोन रुपयाला.
दोन रुपयाला.
आणि ते छोटे छोटे आहेत ते?
ही पा पाच रुपये.
तुझा टायगर आहे तो, अजून लायन.
पाच रुपयाच्या पाच रुपये म्हणजे लाख.
टायगर दाखव, tiger, lion, tiger.
tiger दाखव. Lion tiger.
ते फुकटमध्ये ना?
ती नाही, ही लाख
Free टेडीवर फ्री.
ही लाख रुपयाचे आहे.
लाख लाख रुपयाची. हे जे लाख रुपयाचे चालेल का?
नाही चालणार,
ओके, मग पाचशे रुपये कमी नाही होणार, कुठलेच कमी नाही होणार.
कमी नाही होणार. मजा घरी घेऊन तुझ्या.
हम्म, या.
बिचारीच्या जीवाला आल ना तरी करू.
चल
बाळ पण आहे त्याचं बघा.
मग ते तो मोठा मोठा साई आहे, तो छोटा आहे तो बाळ आहे.
ते लाल आहे ना, लाल ती मोठावाला, त्याचं पण छोटस बाळ होतं. पण ते नंदेचं पोरग आलं, त्यांची फोर व्हीलर आहे ना, तर मला म्हणला मामी आमच्या का पाठीमागे ते काचेतून दिसतं ना, तिथं ठेवला मग teddy अजून आहे पण गाडीत.
हम्म. हा ना.
सेम असंच आहे, फक्त छोटा आहे लाल.
चालला घरी?
थांब.
तो एक आमचा आहे ना. कोथिंबीरच नाही मिळत ग मोनाली, राहू दे ना नाही तर. तर आता हे बघा मोनालीचं, म्हणजे आता तुम्ही साईची बघितली किती मस्ती, तो तरी सर्व teddy आणि सर्व खेळणे आमच्या घरात घेऊन आला होता खेळण्यासाठी. आता गेलेला आहे तो. तर आता मोनाली papletfry करते फक्त पप्पांपुरतीच, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, फॅन चालू राहून दे मम्मी. तर हे बघा, तर हे एकच पापलेट त्याचे चार तुकडे केले आहेत मोनालीने, पप्पांपुरती फ्राय करणार आहे. आणि हे बघा मोनाली चिकनची भाजी अशी मस्त बनवलेली रेडी आहे आणि खूपच सुंदर ग्रेव्ही आणि खूपच मस्त दिसत आहे. पण ही फक्त अशीच नाही खायची आहे, बिर्याणी बनवायची आहे. तर हे झालं. ओ my God. तर हे बघा, तर मोनालीने papletfry करायला टाकलेले आहे. मस्त असा धूर निघाला त्याच्यातून. तिखट नाही होणार का? हे बघा
या नंबर ती पोचू शकत नाही मला.
आता हे बघा papletfry होत आहेत. आणि हे बघा बिर्याणीचे बिर्याणीचे तांदूळ.
गॅस बारीक कर.
हे बघा, भात जो बिर्याणीसाठी केला होता ना तो आता थंड व्हायला ठेवलेला आहे फॅनवरती बेडरूममध्ये आणून. मस्त थंड झाला ना की मस्त लेअर द्यायला बरं पडेल. म्हणजे लेअर द्यायला बरोबर कोथिंबीरच नाही आहेत. आणि इकडे पप्पा बसले आहेत फोनवरती बोलत आहेत, आईला गावाला फोन करत आहेत. माहीतच बिर्याणीचे लेअर द्यायचे का? तो फ्राय करून घेते पहिले.
तर तू दे ना, मी थोडी देते. मला नाही तू.
पण मला पण हेल्प कर ना मग. तर चला आता आपण लेअर देऊन घेऊ. मग मी कलर कलर वगैरे घेऊन येतो थांब मी.
नको पण हे बघ. तो होय, टोपातून इकडचा नाही पण
papletfry होत आहे मम्मीचे टोप, मग
पटकन खाऊन पळाले.
ह्याच्यातून दे.
दुसऱ्या टोपात घेऊया.
काय वाटलं काय रस्ता कमी नाही होणार तेवढा भात
होय होय मम्मी, हे दरवाजा जास्त होतो म्हणून आज कमी केला.
ही मम्मी बघा.
हे बघ ना, चिपकून राहिले आता.
A few minutes later.
तर आता हे बघा मस्त अशी लेअरिंग देऊन झालेली आहे आमच्या बिर्याणीची. तर तीन लेअर दिलेत ना का म्हणाले आपण.
हो.
तर हे बघा मस्त असे लेअर देऊन झालेले आहेत आणि कोथिंबीर नव्हती आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही फक्त कलरच टाकलेले आहेत, कोथिंबीर नाही टाकले. कोथिंबीर बरोबर संपलेली होती आणि आणायला पण लक्षात नाही, त्याच्यामुळे आता टोप थंडच आहे. ते बघा मस्त अशी लेअरिंग देऊन झालेली आहे आपली. हे बघा खूपच सुंदर वाटते. आता वाफवायला ठेवून देऊ. आणि इकडे मोनालीची थोडीशी मच्छी फ्राय केली होती ती पण झालेली आहे. आणि बघा मोनाली, आणि मला खूप जास्त भूक लागली आहे मला. आता झाकण कोणतं ठेवते मोनाली?
हेच ठेव.
असं ठेवू का? असं असं ठेवू ना?
ठेव कसं.
हे जरासं मोठं झालं का? जाऊ दे चल. चल आता वाफायला ठेवलेली आहे आपली बिर्याणी. दहा पंधरा मिनटं वाफवूया आपण मंद आचेवरती आणि मग खायला रेडी. आणि मग मस्त असं पोट भरून खाणार आज. चला मग नंतर तुम्हाला भेटतो डायरेक्टली. आता आता मोनालीला पसारा आवरायचा आहे भांड्यांचा, पण तिने मध्ये मध्ये भांडी घासून घेतले त्याच्यामुळे कमी पडल्यात, नाही अजून जास्त पडली असती. तर आता आमचं जेवण वगैरे करून झालेलं आहे. मोनालीने मस्त अशी बिर्याणी बनवलेली आहे आणि थोडीशी मच्छी फ्राय केलेली आहे पप्पांपुरती. तर आता आम्ही जेवतोय. तर थांबा तुम्हाला दाखवतोच काय काय बनवलेलं आहे आज ते. आणि आता आम्ही बसतोय जेवायला. तर हे बघा मस्त अशी मम्मीने मोनालीने मस्त अशी बिर्याणी बनवलेली आहे आमच्या, आणि ती बिर्याणी मस्त बनवते. थांबा तुम्हाला दाखवतो.
बरी आहे.
हा हा हे बघा खूपच सुंदर अशी, आणि मला पण दिसेल. हे बघा खूपच सुंदर अशी बिर्याणी बनवलेली आहे मोनालीने. हे बघा आता आपण सर्व करून बघू.
नाही, अजूनही नाही.
काय केलं आता?
काय करायचं आता? डॉक्टरांना विचारू, ते म्हणतील तसंच करू. मी आलोच डॉक्टरांना फोन करून.
थोडीशी वाफवायला पाहिजे होती का?
का ग असा करतोय तो? जाम पैसा उडायला लागला वाटतं त्याचा.
अजून वाफायला पाहिजे होती वाटते थोडीशी.
हम्म. हे बघा मस्त अशी झालं आहे.
कशाबद्दल एवढं तर?
हे बघा मस्त बनवलं आहे का मोनाली?
काय ग असा कशाला?
तर हे बघा मस्त अशी मोनालीची बिर्याणी. आणि इकडे केलेलं आहे हे papletfry.
आता म्हातारा माणूस एकदम.
मोनालीने बघा papletfry केलेलं आहे. हे कांदा आणि लिंबू आहे आणि मस्त अशी बिर्याणी.
काय ग असं कशाला?
आणि आता ही मोनाली पप्पांना वाढून देत आहे. हे बघा तर आता आम्ही सगळं जेवण घेतो. मस्त असं आम्हाला मोनालीने बिर्याणी वाढून दिलेली आहे. तर मस्त असं आता मी जेवण घेतो आणि मग जेवल्यावरती तुमच्याशी बोलतो. तर हे बघा मस्त असं. तर चला मी जेवतो आणि मग तुमच्याशी बोलतो. चला मग. तर गाईज आताच आमचं मगाशीच आमचं जेवण वगैरे झालं आणि ते मम्मीला झोपायचे म्हणून मला चिडायला लागलं की खालती जाऊन झोप.
खाली जाऊन बोल.
तर आता आमचं झोपायला टाईम झालेला आहे आणि खूप झोप आलेली आहे. उद्या सकाळी आता कामावर पण जायचं आहे ना. तर आता झोपतो आम्ही आणि मग <laughs> तर झोपतो. तिकडे पप्पा आहेत मॅच बघत आहेत, मोनाली पण बसलेली आहे मोबाईल घेऊन, मम्मी पण झोपले आता आणि मम्मी पण बसते. ह्या मोनालीचा teddy पडला आहे मागे. तर मग आता आम्ही झोपतो. तर चला आता हा होता आजचा ब्लॉग ना ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला मला हे comment करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला Like, comment, शेअर आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.